आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेल्या लाडक्या गणरायाच्या आगमनाची तयारी सध्या सुरू झाली आहे. गणेश भक्तांना या उत्सवाची ओढ लागली आहे, तर दुसऱ्या बाजूला मूर्ती बनवण्याचे कामही जोरदार सुरू आहे. यावेळी मोठ्या मूर्तींना शेवटचा हात मारला जात आहे. यावेळी गणपतीची अनेक प्रकारची रूपे बघावयास मिळत आहेत. शिवशंकराच्या रूपाने विठ्ठल, विष्णू, नटराज, सावकार तसेच बालगणेश अशा विविध प्रकारच्या गणपतींची मूर्ती यावर्षी बनल्या जात आहेत. यावेळी पीओपी कलरचा दर वाढल्यामुळे मूर्तीच्या किमतींमध्ये सुद्धा पंचवीस टक्क्यांनी वाढ होणार असल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. यंदा सात ते सतरा सप्टेंबर या दरम्यान गणेशोत्सव साजरा होणार आहे. गणेशोत्सवच्या अनुषंगाने शहरातील मूर्तिकारांनी दोन महिन्यापूर्वीच मूर्ती बनवण्याची सुरुवात केली आहे, परंतु आता याला अधिक वेग आलेला आहे. मूर्तिकारांनी ज्या मोठ्या मूर्त्या साच्याद्वारे तयार केलेल्या मूर्ती सुकल्यानंतर त्यावरती रंगकाम केले जात आहे. मूळ एक रंग दिल्यानंतर गणेश मूर्ती अनुरूप रंगसंगतीचे नियोजन करून मूर्ती रंगवण्यात कारागीर व्यस्त असून या मूर्तींना आता रंगरंगोटीचा शेवटचा हात मारला जात आहे. यावेळी गणपतीचे अनेक रूपे आपल्याला बघावयास मिळणार आहेत, जसे की शिवशंकर, विठ्ठल, विष्णू, लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई, दख्खनचा राजा, सावकार महाराज अशा वेगवेगळ्या प्रकारची श्री गणेशाची मूर्ती बाजारात उपलब्ध होणार आहे. यावर्षी चांगलाच पाऊस झाल्याने व कांद्याला चांगला बाजारभाव मिळत असल्याने यंदा तरुणाई मोठ्या प्रमाणात गणरायाची स्थापना करण्यासाठी वाट बघत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक दीपक बागुल, कळवण.